तामनरा राव साहेब ताम ना मी जर एखाद्या दिवशी आहे ना राज्याच जर झालो ना मेन मेन पहिलं हे बंद करतो खरच होतो मला माहिती हो मी ग्राउंड लेवलचा आहे तिकडे ना बाकी रेट मध्ये ना एखादा रुपये वाढव ना म्हणून टॅक्स इकडे वाढवा तिकडे वाढवा हे बंद करून टाक तर बिचार आमच्या आया बहिणी तरी तिच्या आयला व्यवस्थित राहत त्यांना अरे हे अवघड आहे ना तर सांगितलं ना मी तर करणारच आहे माझ्या डोक्यातच कर माझ राज्यात सरकार चांगल्या ताकदीने आलं ना आणि माझं जर वरच्या ऐकलं ना मी तर म्हणणार पहिले हे बंद करावं हे बंद करावं मला तर हेच तेच माया पाठी फुजलेल्या आता आता माझा मोबाईल बंद झाला झालाय झाला आता अंधार पडला का अंधार पडला का फोन मला सगळे तेच पण आम्हाला सवय लागले या का ना हे केडगाव शेअर आहे ना आपल्याला इथून उचलायचं आहे आणि सुकाच्या पलीकडे मी पण म्हणतो काय काळजी करू नको सकाळी आपण क्रेन वगैरे बघून सगळं घेऊन जाऊ कारण त्यांना जर मी म्हणून अरे येणे असं होतं का आपल्याला डबल सांगत तुम्हाला कळतच नाही तुम्हाला यासाठी खासदार केलं त्यामुळे आहे ना कोणाला आडवं बोलायचं नाही कोणी असू म्हणजे हे माणूस सुद्धा आहे ना योग साठी श्रेष्ठ त्याच्यामुळे ना भानगडीत पडायचं नाही हे चालतंय हे रंगमंच आहे रंगमंच सगळे साधू आहे आता ऐकलं ना तुमचं आपण थोड्या वेळाने बोलू हे रंगमंचाला ना सगळ्या प्रकार गाव आहे ना गाव गावात करा गाव एका कराणी सगळे माळकरी आणले ना टाळकरी आणले ना जुळत नस लोकांना गाव आहे का स्मशान कुणी संग बोलत नाही फक्त हरिपाठापुरते बाहेर येतात नंतर आपले बसत आहेत आज जाऊन पोथिवाची असं नाही सगळ्या प्रकारचे लाग होते <laughs> बॅलन्स हे सृष्टी आहे ना बॅलन्स राहिली तरच ही सृष्टी पृथ्वी राहणार आहे त्यामुळं पुण्यवान पाहिजे आणि बाकी म्हणजे असे नाही हे पण पुण्यवान लोक नाही हे मला बाहेरच नाही निघून द्यायचे सगळ्या प्रकारचे चालू लागतं पृथ्वी त्याला ते सगळं जुळत नाहीत बघितला ना म्हणून सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो व थांबतो रामकृष्ण हरी